अच्छा. आता अंगठी तर घातली आहे, पण मग मांसाहार करायचा आहे, वॉशरूमला जायचं आहे, दारू प्यायची आहे, कारण ते सगळ्या गोष्टी होत असतात.
हो. हो हो.
मग हे करताना अंगठी काढून ठेवायची का?
नाही, अंगठीच्या बाबतीत तसा कुठलाच नियम, पेंडल, अंगठी, रत्न कुठेही शरीरावरती कुठेही आपण जरी धारण केलं तर त्याच्या बाबतीत तसा स्पेसिफिक कुठलाही नियम नाही की तुम्ही झोपताना काढा किंवा मांसाहार करू नका किंवा करताना काढा वगैरे, असा कुठला नियम नाही रत्नांच्या बाबतीत, असं कुठल्या याच्यामध्ये आलेलं नाही.
अंगठी किंवा गळ्यात काय घातलं असेल? हं. हं.
त्यामुळे हे सहज सुलभरित्या वापरता येतं, म्हणून तर रत्नांना एवढी मागणी आणि प्रसिद्धी आहे. कारण त्याला कुठले फारसे नियम नाही.
अच्छा.
यंत्र वापरायचं म्हटलं की त्याला मर्यादा आली, किंवा याच्याही पुढे जाऊन रत्नांना काही वनस्पती सांगितलेल्या आहेत सबस्टिट्यूट म्हणून की तुम्ही याची मुळी वापरा, याचं हे वापरा, पण ते आत्ताच्या व्यावहारिक काळामध्ये ते फारसं शक्य होत नाही, कारण ती कुठली मुळी मिळेल, ते त्याच झाडाची आहे का नाही हे माहीत नाही, त्या वेळेत काढली का नाही हे माहीत नाही, त्यामुळे व्यावहारिकदृष्ट्या कुठंच बसत नाही.
बरं.
त्यामुळे रत्नांना सर्वश्रुत आहे, ते दिसायला व्यवस्थित दिसतं, मागणी असते, त्याचे रिझल्ट पण मिळतात. हे सगळ्या दृष्टीने रत्नांचं महत्त्व वाढले आणि रत्नांची मागणी पण वाढली. ज्योतिषी पण ते सुचवतात किंवा पुढचे यजमान येणारे पण ते स्वतःहून विचारतात की आम्हाला कुठलं रत्न वापरलं तर आमच्यासाठी योग्य ठरेल.